आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत हे जागतिक अर्थव्यवस्थेसाठी विकासाचे इंजिन बनल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. केंद्रीय अर्थसंकल्पानंतरच्या वेबिनारमध्ये ते बोलत होते. कोविडसारख्या महामारीच्या काळात जेव्हा जागतिक अर्थव्यवस्थेत मंदी आली होती, तेव्हा भारतानेच अर्थव्यवस्थेला गती दिली. आपल्या आत्मनिर्भर भारत या धोरणामुळेच हे घडल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारत हा उच्च दर्जाचं उत्पादन करणारा आणि उत्तम पुरवठादार देश आहे. त्यामुळे जगभरात मागणी असलेल्या उत्पादनांची निर्मिती करण्याचं आवाहनही पंतप्रधानांनी केलं. मुंबई उच्च न्यायालयात आणखी 3 न्यायाधीशांच्या नियुक्तीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजुरी दिली आहे. शैलेश ब्रह्मे, फिरोज पुनावाला, जितेंद्र जैन यांची अतिरिक्त न्यायाधीश म्हणून कायमस्वरूपी नेमणूक झाली आहे. याशिवाय मंजुषा देशपांडे यांना आणखी वर्षभरासाठी अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नेमायला राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली आहे. राजस्थान इथं आयोजित आशिया आणि पॅसिफिकमधील 12वा प्रादेशिक 3R reduce reuse recycle या फोरममध्ये आयोजित प्रदर्शनात भंडारा आधार शहर उपजीविका केंद्राला आपली उत्पादनं सादर करण्याची संधी मिळाली आहे. 3 ते 5 मार्च या कालावधीत हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. प्रदर्शनासाठी देशभरातील 15 राज्यातील उत्कृष्ट बचत गटांची उत्पादनाची निवड करण्यात आली. त्यात भंडारा जिल्ह्यातील बचत गटाचा समावेश आहे. IIIT नागपूरच्या वारंगा कॅम्पसमध्ये नुकत्याच आयोजित केलेल्या अभिव्यक्ती 2025 या वार्षिक सांस्कृतिक महोत्सवाची यशस्वी सांगता झाली. संचालक डॉ. प्रेमलाल पटेल, रजिस्ट्रार कैलास डाकले यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव आयोजित करण्यात आला. अंडरग्राऊंड आर्ट मुव्हमेंट ही यंदाच्या उत्सवाची संकल्पना होती. अभिव्यक्तीमध्ये देशभरातील 2000हून अधिक स्पर्धकांनी उत्साहपूर्ण सहभाग दर्शवला. माहिती आणि प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो, क्षेत्रीय कार्यालय वर्धा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गडचिरोली, जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानं आज गडचिरोली जिल्हा आणि सत्र न्यायालय परिसरात नव्या भारताचे नवे फायदे, भारतीय न्याय संहिता 2023 या विषयावरील मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष विनायक जोशी आणि जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.